नमस्कार मित्रांनो, 2025 या वर्षामध्ये अनेक दिग्गज कलाकार सिनेविश्वाने गमावले आहेत. दरम्यान पुन्हा एक दुःखद बातमी समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, प्यार तूने क्या किया, रोड, उम्मीद, लव इन नेपाल यांसारख्या चित्रपटाचे दिग्दर्शक रजत मुखर्जी यांचे दुःखद निधन झाले आहे. किडनीच्या समस्येमुळे रजत यांचे मृत्यू झाले आहे. दीर्घकाळापासून ते किडनीच्या समस्येला तोंड देत होते. दरम्यान त्यांचे निधन किडनी समस्या आणि लंग्स इन्फेक्शनमुळे झाल्याचे समोर येत आहे. दिग्दर्शक रजत मुखर्जी यांच्या मृत्यूने कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रजत मुखर्जी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.